नमस्कार. Kourang Foundation महाराष्ट्रकरता प्रवीण बोलतोय. सर्वप्रथम या समूहावरती मला सहभागी करून घेतल्याबद्दल शारदा मॅडम आपले मनपूर्वक धन्यवाद. आणि ज्यांना समाजाची जाण आणि गाढ अभ्यास असणारे, ज्यांचा काही अंशी मला सहवास लाभलेले आमचे संजय सर यांनी दिलेल्या शुभेच्छांचा मी मनापासून स्वीकार करतो. दृष्टीपलीकडची सृष्टी आणि त्यातल्या त्यात दृष्टी नाही तर दृष्टिकोन महत्त्वाचा, या सकारात्मक ऊर्जेने आपण एकत्रित आलेले सर्व मेंबर्स, सर्व कौरंग फाउंडेशनचा परिवार, या सर्वांना प्रवीणचा सस्नेह नमस्कार. मी प्रवीण रमेश पाखरे. माझं मूळ गाव सांगली आहे आणि तिथेच माझं शालेय शिक्षण, प्राथमिक शिक्षण सुशीलाबाई दानचंद घोडावत निवासी अंधविद्यालय या ठिकाणी झालं. त्यानंतर मिजर मिरज हायस्कूल, मिरज विद्या मंदिर आणि पुन्हा फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये माझं फर्ग्युसन आणि वा वाडी या महाविद्यालयामध्ये माझं उच्च माध्यमिक शिक्षण झालं. माझा म्युझिकमध्ये डिप्लोमा झालेला आहे. मी सध्या भारतीय खाद्य निगम या ठिकाणी कार्यरत आहे, कोरेगाव पार्क, पुणे या ठिकाणी. त्याचबरोबर दिव्यांग अंध मुलांना ॲक्सेसिबिलिटीचं ट्रेनिंग मी स्वतः देतो. त्याकरता अगदी फक्त महाराष्ट्र नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती आम्ही अगदी मलेशियापर्यंत ही मुलं टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये पुढे जावीत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वेद वासुदेव प्रतिष्ठानच्या अंतर्गत असे टेक्नॉलॉजीचे बरेचसे सेमिनार आम्ही केलेले आहेत. आणि विशेषतः मला या सर्व गोष्टी सर्वांसोबत शेअर करायला यासाठी आवडतात, कारण सध्याच्या धावत्या युगामध्ये कोणताही दिव्यांग मागे राहू नये या उद्देशानेच आम्ही आमची टीम काम करत होतो. त्याचबरोबर स्वरगंधार सांस्कृतिक मंच दोन हजार तेरापासून आम्ही हा मंच चालवतो. या अंतर्गत दिव्यांग अंध मुलांच्या कलागुणांना, सुप्त कलागुणांना वाव मिळावा याकरता आपण विविध स्पर्धेचं आयोजन करतो.
त्याचबरोबर स्वरगंधार नावाचा अंध मुलांचा ऑर्केस्ट्रा ग्रुप आहे. साधारणतः पंचवीस अंध कलाकार या समूहावरती काम करतात आणि वेगवेगळ्या थीमवरती आम्ही काम करतो. महाराष्ट्राची लोकधारा, कारवा पुरोगामी विचारांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, गर्जा महाराष्ट्र माझा, ओल्ड is gold, नगमे नये पुराणे, अशा वेगवेगळ्या थीमवरती. त्याचबरोबर युथ युनिटी ग्रुपच्या माध्यमातून स्पोर्ट्सशी रिलेटेड अंध मुलांचे क्रिकेट टुर्नामेंट असेल आणि मैदानी खेळ जे आहेत, जे ही मुलं व्यवस्थित खेळू शकतात, अशा सर्व उपक्रम आम्हाला जितकं शक्य होईल आणि आमचे जे सगळे जे फ्रेंड आहेत या फ्रेंडच्या सहकार्यानेच आम्ही हे सर्व करतो. तसा कौरंग फाउंडेशनचा आणि माझा संबंध दोन हजार मला वाटतं एकवीस बावीसच्या दरम्यान आला होता. शिवजयंती महोत्सव निमित्त स्वरगंधार आणि युथ युनिटी ग्रुपच्या माध्यमातून आम्ही जेव्हा कॉम्पिटिशन घेतले होते तेव्हा, आणि खूप चांगलं काम शारदा मॅडम आणि त्यांची पूर्ण टीम करते आहे. तर सार्थ अभिमान आहे, एक महिला इतक्या सक्षमपणे आणि प्रोडक्शनच्या क्षेत्रामध्ये सुद्धा एक असं त्यांनी प्रोडक्ट निवडलेलं आहे की जे गरजेचं आहे या सिच्युएशनला. बाजारामध्ये आपण वेगवेगळे प्रोडक्ट भेट बघतो आणि त्याचे साईड इफेक्टसुद्धा असतात, तर असं काही याच्यामध्ये नाही आहे. तर ते प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचावे, त्याच्यातून समाजाची सेवा व्हावी. आणि मध्यंतरी पूर परिस्थितीमध्ये बराचसा शिद्या आणि निधी तिथल्या लोकांना, स्थानिक लोकांना ज्या ज्या गोष्टी आवश्यक होत्या त्या देण्याचा कौरंग फाउंडेशनने प्रयत्न केला. तर त्या पूर्ण टीमसोबत काम करण्यासाठी मला सुद्धा व्यक्तिशः आवडेल आणि आपण सर्वजण मिळून जे काही चांगलं करता येईल समाजासाठी, समाज उपयोगी, ते निश्चितपणाने आपण सर्वजण मिळून करू. मला या आपल्या पूर्ण टीमचा एक भाग होता आला याचा मला सार्थ अभिमान आहे. भविष्यामध्ये माझ्या हातून ज्या काही गोष्टी करण्यायोग्य असतील त्या मी निश्चितपणाने करेल. धन्यवाद.